आषाढी वारीतील मुख्यमंत्र्यांच्या ऐन महापूजेच्या वेळी धनगर समाजाच्या वतीने आगळेवेगळे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सदरच्या आंदोलनाने मोठ्या सोहळ्याला गालबोट लागू नये याकरिता आपण धनगर समाजाच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने सरकारकडे यशस्वी मध्यस्थी करू, असे आवाहन पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी दिले आहे. सकल धनगर समाजाच्या वतीने स्थानिक आमदार म्हणून आमदार आवताडे यांनी निवेदन देण्यास शिष्टमंडळ आले होते. त्यावेळी धनगर समाजाला आश्वासन दिले आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांचेपर्यंत आपल्या भावना पोहोचवतील. याबाबत योग्य तोडगा तोडगा काढण्याबाबत सरकारला विनंती करणार असल्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सांगितले आहे. धनगर समाजाच्या वतीने आषाढी एकादशी दिवशी विठ्ठल रुक्मिणी महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. त्यावेळी धनगर समाज व्ही I P गेटसमोर आपल्या शेळ्या मेंढ्यासह दाखल होऊन आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात दिला आहे. यामुळे असे कोणते कृत्य आपल्या समाजाकडून घडू नये, आपल्या मागण्या विचार सरकार नक्की करेल, असे समाधान आवताडे यांनी धनगर समाजाला आश्वासित केले आहे.